नमस्कार, मी किरण आयरे. किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बाजारामध्ये मोहरीची पाने भरपूर प्रमाणामध्ये दिसत आहेत आणि ही भाजी पंजाबमध्ये सरसो का साग म्हणून प्रसिद्ध आहे. तर आज आपण ही सरसो का साग कशी बनवायची ती बघणार आहोत. तर इथे मी मोहरीची पानं घेतलेली आहेत, हे बघा, आणि मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्याबरोबर इथे मी पालक घेतलेला आहे. हा बघा, मी पालकही साफ करून घेतला आहे आणि इथे मी चंदन बटवाची भाजी घेतलेली आहे. तर यामध्ये तुम्ही भाजी मिक्स घेतलात तर छान अशी चविष्ट लागतो सरसो का साग. तर इथे मी तीन प्रकारच्या भाज्या घेतल्या आहेत. तर ह्या मी आता बारीक कापून घेणार आहे. ह्या एकदम बारीक कापून घ्यायच्या म्हणजे पटकन शिजल्या जातील. जाड राहिल्या तर ते घोटायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे बारीक चिरून घ्यायच्या. तर इथे बघा माझी भाजी आहे, छान अशी मी बारीक चिरून घेतलेली आहे. हे बघा इथे आता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर मी एक मोठ्या कढईमध्ये राईची भाजी घालते, पालक आणि चंदन बटव्याची भाजी घालते आणि यामध्ये मी पाणी घालते आणि ही भाजी आपण चांगली शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही ही भाजी कुकरलाही लावू शकता, पण मी अशी शिजवून घेतलेली आहे. तर इथे ही बघा चांगली शिजली आहे भाजी. आता यामध्ये आपण मक्याचे पीठ घालणार आहोत. मक्याचे पीठ यामध्ये घातल्याने भाजीला चांगला दाटसरपणा येतो. आता मक्याचे पीठ यामध्ये घालताना तुम्ही असेसुद्धा घालू शकता किंवा पेस्ट करूनही घालू शकता. तर इथे पेस्ट करून घातल्याने भाजीमध्ये गुठळ्या राहत नाहीत. आता इथे आपण ब्लेंडरनी छान असे ब्लेंड करून घ्यायचे आहे. हे बघा असे गोल गोल फिरवून असे ब्लेंड करून घ्यायचे आहे. आता इथे ही भाजी झाली आहे, तर ती भाजी आपण बाजूला ठेवून इथे फोडणी घालून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी तूप घातले आहे आणि त्यामध्ये मी आता कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, सुकी मिरची आणि हिरवी मिरची ही आता आपण या फोडणीमध्ये घालणार आहोत. तर सुरुवातीला मी कांदा घालते आणि कांदा आहे तो दोन मिनिट चांगला परतून घ्यायचा तेलावरती. तर इथे बघा चांगला कांदा परतून झाला आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लाल मिरची घालूया, आलं, लसूण आणि टोमॅटो आणि हे आपण चांगले तुपावरती परतून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही तेलाचाही वापर केला तरी चालेल, पण तुपाने छान असा स्वाद येतो भाजीला. तर इथे दोन ते तीन मिनिट झाले आहेत आणि हे बघा छान अशी फोडणी तयार झाली आहे.
आता यामध्ये आपण शिजवलेली भाजी आहे ती आपण यामध्ये घालूया आणि ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी चमच्याने छान अशी मिक्स करून घेते. ही भाजी तुम्ही फ्रीजमध्ये शिजवून जरी ठेवली आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही फोडणी घातलात तरीही चालते. छान अशी ठिकली जाते फ्रीजमध्ये भाजी तीन ते चार दिवस. तर इथे हे बघा चांगली अशी मिक्स झाली आहे भाजी. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. परत मी मिक्स करून घेते ही भाजी आणि चांगली उकळ काढून घ्यायची आहे भाजीला. पाच मिनटं चांगली उकळ काढून घ्यायची आहे भाजीला, म्हणजे सर्व मसाले आहेत ते मिक्स व्हायला पाहिजेत. तर इथे हे बघा चांगली उकळ आली आहे. आता ही भाजी तयार आहे. आता आपण तर या भाजीबरोबर मक्याची भाकरी खूप छान टेस्टी लागते. तर इथे आपण मक्याची भाकरी भाजून घेणार आहोत. तर इथे मी एका पॅनमध्ये पाणी घेतले आहे आणि त्यामध्ये मी मक्याचे पीठ आहे ते घालते, कारण हे भाकरी आहे ती ना थोडी कडकसारखी होते, तर ते पीठ आपण वाफवून घेणार आहोत. तर इथे मी हे बघा पीठ आहे ते चांगले वाफवून घेतले आहे आणि ते एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि थंड झाल्याच्यानंतर हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तर मी थंड होण्यासाठी ठेवते हे पीठ. तर इथे हे बघा चांगले थंड झाले आहे. आता आपण हे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. तर इथे चांगले पीठही मळून झाले. आता आपण एक गोळा घेऊन तो सुक्या पिठामध्ये घोळवून आपण त्याची भाकरी लाटून घेणार आहोत. हे बघा जशी तुम्हाला जाड पातळ जशी हवी तशी तुम्ही लाटून घेऊ शकता. मक्याची भाकरी करताना गोल अशी होत नाही, ती बाजूने कडेला शिऱ्या अशा जातात. तर तिथे तुम्ही कोणत्याही झाकणाने असे छापे मारून घेऊ शकता. तर मी छापा न मारता अशीच ही भाकरी करून घेते. तर इथे ही भाकरी लाटून झाली आहे. तर इथे मी एक तवा घेतला आहे आणि त्यावरती भाकरी घातली आहे. आता दोन मिनिटांनी ही भाकरी मी पलटून घेतली आहे. तर इथे हे बघा ही भाकरी तयार आहे. तर इथे सरसो का साग आणि मक्याची रोटी इथे तयार आहे. ही डिश करायला थोडा वेळ लागतो पण तितकाच खायलाही खूप टेस्टी लागते. भाकरीला मी बटर लावले आहे आणि भाजीवरतीही मी छान असे बटर घातले आहे. आता अशी सरसो का साग ही अशी भाजी बनवा आणि थंडीतून गरमागरम खा. तर ही डिश आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.